नमस्कार, मी नीलम Asha Recipe मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला मकर संक्रांतीविषयी तिळाचे लाडू कसे बनवायचे हे दाखवणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, हे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. 1 वाटी गूळ घ्यायचा आहे खिसून, जेवढे तीळ आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. 1 वाटी खोबरं घ्यायचं आहे किसून, तूप. यानंतर कढई आपल्याला गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. मिडियम गॅसवरती आपण तीळ भाजून घेऊया. हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे मधून मधून आपल्याला मिक्स करायचे आहे. हे बघू शकता, तिळाचा कलर बदलू लागलेला आहे. भाजून घेतलेले तीळ आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहेत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले तीळ काढते. तीळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला खिसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे आणि आपल्याला हे हलकंसं बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही. हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. हे बघू शकता, जास्त बारीक करून घ्यायचे नाहीत. या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत तीळ. या पद्धतीने आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करून घ्यायचे नाहीत. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तूप 1 ते 2 चमचे तूप घालायचं आहे. यामध्ये खिसून घेतलेला गूळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. गूळ वितळेपर्यंत आपण मिक्स करून घेणार आहोत. हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. हे बघू शकता, गूळ वितळलेला आहे. हलक्याशा बुडबुडे आल्या म्हणजे गूळ चांगला वितळलेला आहे. गॅस बंद करून बारीक करून घेतलेले तिळाचे कूट आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. तिळाचे लाडू बांधण्यासाठी आपले मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघू शकता, आपण याचे लाडू बांधून घेऊया. गॅस बंद करून हे मिश्रण खाली काढून घेऊया. आपण हाताला थोडे तूप लावून आपण याचे लाडू बांधून घेऊया.
गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे बघू शकता, या पद्धतीने आपण याचे लाडू बांधून घेऊया. तुम्ही छोटा मोठा कुठलाही आकार देऊ शकता. या पद्धतीने मी लाडू बांधून घेते. याच पद्धतीने आपण बाकीचे लाडू बांधून घेऊया. अशा प्रकारे तिळाचे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. हे बघू शकता, या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही मोठा छोटा कुठलाही आकार देऊ शकता. अशा प्रकारे मकर संक्रांत विशेष आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. हे तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि ही रेसिपी कशी झालेली आहे हे आम्हाला आमच्या व्हिडिओवरती कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.